shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार गोपाष्टमीचा पर्व दरवर्षी कार्तिक शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. यंदा तीस ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारी आहे गोपाष्टमी. भगवान श्रीकृष्णाने ब्रिजवासियांना इंद्राच्या क्रोधापासून वाचवल्याच्या कथेमुळे हा दिवस गोपूजा आणि गोसेवेसाठी समर्पित आहे. या दिवशी गायीची पूजा आणि दान केल्याने सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्णाने ब्रिजवासियांना इंद्राच्या कोपापासून वाचवण्यासाठी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर सात दिवसापर्यंत उचलून धरला, तेव्हा देवऋषी नारदाच्या सल्ल्यावरून इंद्रदेवाने गोपाष्टमीच्या दिवशी आपला पराभव स्वीकारला. त्याच दिवसापासून हा सण गोपाष्टमी म्हणून ओळखला जाऊ लागला. असे म्हटले जाते की याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने पहिल्यांदा गायींना चारण्यासाठी वनात प्रवेश केला होता, ज्याला गोचारण लीला म्हणतात. याच कारणामुळे या दिवशी गायी आणि वासुरांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि गोपाष्टमीच्या दिवशी गोमातेची पूजा केल्याने आपल्याला भगवान विष्णू, ब्रह्मा, शिव आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या दिवशी गायीची सेवा करतो तो जीवनात सर्व प्रकारची यश प्राप्त करतो. तसेच या दिवशी गोमातेची सेवा केल्यानंतर दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्तीही होत असते. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांना आनंद देते, त्याचप्रमाणे गाय देखील तिची सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच गोपाष्टमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण शिवलिंगावर अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. तर ती कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
हिंदू धर्मात कार्तिक महिन्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. कार्तिक महिन्यामध्ये भगवान विष्णूंची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. या काळात दान, स्नान, उपासना याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. शास्त्रानुसार कार्तिक स्नान केल्याने मागील जन्माची पापे नष्ट होतात आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणूनच गोपाष्टमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल तसेच चिमूटभर हळद ही टाकायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचं. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा ही करून घ्यायची आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी तसेच गोमातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी आपल्याला ही गोसेवा करायची किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. आपल्याला गाय आणि तिच्या वासराला छान आंघोळ घालून घ्यायची, त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचे, त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्तीने त्यांची आरतीही ओवाळून घ्यायची, त्यांना फुलांच्या माळा ह्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गाईला हिरवा चारा खायला द्यायचा किंवा अगदी तुम्ही गाईला गोड चपातीसुद्धा खायला देऊ शकतात. आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती ती गाईकरता तयार करायची, कणिक मळायचं, त्यामध्ये मळताना हळद टाकायची आहे. त्यानंतर छान चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला तूप लावायचं, तसेच एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. अशी ही गोड चपाती आपल्याला गाईला खायला द्यायची की अगदी तुम्ही हरभऱ्याची जी डाळ असते ती भिजत घाला आणि त्यामध्ये थोडंसं गूळ घालून आपल्याला गाईला खायला द्यायचं. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईला घराबाहेर घेऊन जायचं. काही अंतरापर्यंत आपल्याला गाईबरोबर चालत जायचं आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाय नाही आहे किंवा तुम्हाला गोशालेमध्ये जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी जी तुमच्याकडे गाय आणि वासरूची मूर्ती आहे तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, गाय आणि वासरूच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर जलाभिषेक करून घ्यायचा आहे, पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे, त्यांना हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायचे, तसेच गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण गोपाष्टमीच्या दिवशी एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी आपल्याला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक बेलाचं पान लागणार आहे, त्याचबरोबर तीन शमीची पत्रसुद्धा लागणार आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला तीन शमीपत्र नाही भेटली तर आपल्याला तीन अखंड तांदूळ घ्यायचे शमीपत्राच्या स्वरूपात. त्याचबरोबर आपल्याला एक लोटा जलसुद्धा आपल्या घरनंच घेऊन जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही भस्म घेऊन गेले असेल तर शिवलिंगावर आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. धोत्राचं फळ, धोत्राचं फूल, तसेच पांढरी फुलं, त्याचबरोबर पांढरी मिठाई ही महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता जे जल आपण आपल्या घरनं घेऊन गेले ते आपल्याला शिवलिंगावर एक धारेने अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण हे जल अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. म्हणजेच काय, तर जलाधारीची जी दिशा असते ती उत्तर दिशेला असते, तर त्या दिशेला आपल्याला तोंड करून संपूर्ण जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. आता जल अर्पण करून झाल्यानंतर जे आपण एक बेलाचं पान तसेच तीन शमीपत्र घेऊन गेलेले आहेत किंवा तुम्ही शमीपत्राऐवजी तीन अखंड तांदूळ घेऊन गेले ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर शिवलिंगावर जिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं. आता माता अशोक सुंदरीचं स्थान कुठे आहे, तर जिकडनं जल वाहतं म्हणजे जलाधारीच्या इथे जी रेष असते तिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं. तर त्या स्थानाला आपल्याला बेलपत्र तसेच तीन शमीपत्रांना स्पर्श करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर पुन्हा ती पानं तिकडनं उचलायची आणि शिवलिंगावर आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो गोपाष्टमीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.